आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शालेय पोषण आहार योजना या संदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती जी आहे ती समजून घेणार आहोत. माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक यांना लिहिलेलं हे पत्र, या पत्रात शालेय पोषण आहारासंदर्भातली संपूर्ण माहिती जी आहे ती दिलेली आहे. म्हणून शालेय पोषण आहार प्रभारी असणाऱ्या शिक्षकांनी, शाळेच्या मुख्याध्यापकांनी लक्षात ठेवावा असा अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. 28 फेब्रुवारी 2022चं हे शासनाचं महत्त्वाचं असं पत्र आहे आणि या पत्राच्या अनुषंगाने आपण आज पाहणार आहोत की शालेय पोषण आहाराअंतर्गत आपल्याला जे विविध प्रकारचे बिल काढावे लागतात त्या बिलाचा नेमका रेट काय आहे, कशा प्रकारचे बिल निघतात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी विनंती मी आपल्याला करतो आहे. पत्र मोठं आहे म्हणून नेमका मुद्दा काय आहे तो आपण या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. विषय आपल्याला दिसतो आहे शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत शाळा स्तरावर विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन उपलब्ध करून देण्याबाबत आणि या संदर्भातले काही संदर्भ क्रमांक दिनांकासहित आपल्याला दिसत आहात. शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय, खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांमधील इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन दिले जाते. सदर योजनेअंतर्गत इयत्ता पहिली ते पाचवी या प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांना 450 उष्मांक अर्थात कॅलरी आणि 12 ग्रॅम प्रोटीनयुक्त दुपारचे मध्यान्ह भोजन, तसेच सहावी ते आठवी या उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांना 700 उष्मांक कॅलरी आणि 20 ग्रॅम प्रोटीनयुक्त आहार देण्यात येतो. कोविड-19चा प्रादुर्भाव रोखण्याकरिता करावयाच्या उपाययोजना म्हणून माहे मार्च 2020 पासून शाळा स्तरावर शिजविलेल्या आहाराचा पुरवठा करण्याऐवजी कोरडा शिधा दिला जात आहे. केंद्र शासनाने संदर्भ क्रमांक 1च्या पत्रान्वये पात्र विद्यार्थ्यांना कोविड-19चा प्रादुर्भाव रोखण्याकरिता करावयाच्या उपाययोजनांचे पालन करून शाळा स्तरावर आहार देण्याबाबत सूचना निर्गमित केलेल्या आहेत. राज्यातील इयत्ता पहिली ते आठवीच्या शाळा 1 फेब्रुवारी 2022 पासून सुरू करण्यात आलेल्या आहेत. स्थानिक परिस्थिती विचारात घेऊन विद्यार्थ्यांची उपस्थिती व शाळेचा कालावधी निश्चित करून त्यानुसार अंमलबजावणी केली जात आहे. या अनुषंगाने काही निर्देश जे आहेत ते निर्देश हे दिलेले आहे. ते निर्देश आपण स्क्रीनवर वाचू शकतो. आपला आजचा या व्हिडिओचा मुख्य मुद्दा आहे की या संदर्भात जे विविध प्रकारची बिलं निघतात त्या बिलांची खर्चाची मर्यादा नेमकी कशी आहे ती आता आपण समजून घेऊया. इयत्ता पहिली ते पाचवी या प्राथमिक वर्गासाठी धान्यादी माल खरेदी करण्याकरिता प्रतिदिन प्रति विद्यार्थी खर्च मर्यादा ही 2 रुपये 29 पैसे आहे.
तर 6वी ते 8वी या उच्च प्राथमिक गटासाठी याच संदर्भात 3 रुपये 43 पैसे प्रतिदिन प्रति विद्यार्थी खर्च मर्यादा आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. प्रतिदिन म्हणजे महिन्याचे समजा आपले कामाचे दिवस 25 आले असेल तर 25 गुणिला 1 ते 5ची विद्यार्थी संख्या त्याला गुणिले 2.29 अशा प्रकारचं त्याचं महिन्याचं जे बिल मर्यादा आहे ते आपल्या लक्षात येईल. दुसरा आता भाग आपण समजून घेऊया की विद्यार्थ्यांना खाद्यतेलाच्या प्रमाणासंदर्भात काय आहे. याच्यामधला वरचा जो मुद्दा आहे तो आपण समजून घेऊया. शाळा स्तरावर अन्न शिजवणाऱ्या यंत्रणेने इंधन भाजीपालासोबत सोयाबीन खाद्यतेलही खरेदी करून आहार शिजवण्याकरिता वापरावयाचे आहे. प्रतिदिन प्रति विद्यार्थी आहार खर्च मर्यादेमध्ये ॲगमार्क प्रमाणित सोयाबीन खाद्यतेलाचा समावेश करणे अनिवार्य राहील. याचा अर्थ असा की भाजीपाल्यासोबत आपल्याला खाद्यतेल सुद्धा खरेदी करावं लागणार आहे. 1 ते 5 साठी तेल किती टाकायचं आहे खाद्यतेल 5 ग्रॅम एका विद्यार्थ्याला एका दिवसासाठी. 6वी ते 8 च्या विद्यार्थ्यांना एका दिवसाला 7.5 ग्रॅम तेल हे आपल्याला त्या आहारात द्यायचं आहे. मग या सगळ्यासाठी अनुदान कसं आहे ते आता महत्त्वाचा मुद्दा समजून घेऊया. इंधन व भाजीपाला दरामध्ये ॲगमार्क सोयाबीन खाद्यतेलाच्या खर्चाचा समावेश करून प्रति विद्यार्थी प्रतिदिन इंधन व भाजीपाला अनुदानाचा दर खालीलप्रमाणे निश्चित करण्यात आलेला आहे. इयत्ता पहिली ते 5वी या प्राथमिक गटासाठी प्रतिदिन प्रति विद्यार्थी इंधन व भाजीपाला अनुदानाचा दर 2 रुपये 68 पैसे राहील. तर 6वी ते 8वी या उच्च प्राथमिक गटासाठी 4 रुपये 2 पैसे अशा प्रकारचं अनुदान जे आहे ते अनुदान मिळणार आहे. अशा अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनःपूर्वक धन्यवाद.